आपली भूमिका जिल्ह्याच्या समोर मांडावी म्हणून मी माझं निवेदन आपल्यासमोर सादर केलेलं आहे. लोकसभेत जावं, कालबाह्य झालेले कायदे रद्द करण्याबद्दलचा प्रस्ताव मांडावा, राज्यातल्या 59 जातीमध्ये काही जाती ह्या अस्तित्वात नसतानाही रेकॉर्डवर आहेत, अशाबद्दलची भूमिका नव्या संसदेमध्ये मांडावी, अशा प्रकारचं काम गेल्या 1979 पासून मी सातत्यानं करत आलो आहे. त्याचबरोबर हे काम करताना 79 आणि 84 या दोन सालात मी लोकसभेत संसदेत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु मला पांडुरंगाचा नकार मिळाला आणि 2 वेळा पंढरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि 1 वेळा धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मी पराभूत झालो. पुन्हा एकदा आयुष्याच्या संध्याकाळी एकदा प्रयत्न करावा या हेतूनं मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेली 8 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये माझ्यावर दिलेलं उत्तरदायित्व प्रामाणिकपणानं पक्षाचं काम मी सातत्यानं करत आलो आहे. अशा कामामध्ये जर विचार केला तर 50 वर्षात हिंदू दलितांना किंवा अतिमागास म्हणून जो दलितांच्या मधला भाग आहे त्यांना कधी संधी मिळाली नाही, हे लोकांच्या समोर, वाचकांच्या समोर मांडावं असं मला वाटलं, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे. गेल्या 50 वर्षात विधान परिषदेवर असो, राज्यसभेवर असो, अगर लोकसभेच्या 6 मतदारसंघामध्ये असो, संदीपान भगवान थोरात यांच्यानंतर हिंदू दलितांच्या मध्ये असलेल्या लोकांना फारसा न्याय मिळाला नाही, तो मिळावा यासाठी मी माझी उमेदवारी दाखल केली आहे. सांगोला ते विजापूर व्हाया मंगळवेढा असा जो रेल्वे ट्रॅक आहे त्याचा सर्वे झालेला आहे. त्याचबरोबर दुसराही उस्मानाबाद Solapur या रेल्वेचाही सर्वे होऊन त्याच्या कामाला सुरुवात होणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे ही जर रेल्वे ट्रॅक कामाला सुरुवात झाली तर या जिल्ह्याच्या विकासाला निघालेले 40 साखर कारखाने आणि त्यातून निर्माण होणारी औद्योगिक क्रांती यासाठी मदत होणार आहे. या सर्व गोष्टीसाठी मी या निवेदनाद्वारे उमेदवारी कशासाठी हे मांडण्यासाठी हा उपक्रम आपल्या समोर ठेवला आहे. विकासाच्या प्रश्नाबद्दलही मी याच्यामध्ये उल्लेख केला आहे. समर्थांचं अक्कलकोट, सिद्धेश्वराचं Solapur, पांडुरंगाचं पंढरपूर, दामाजीचा मंगळवेढा अशा या जिल्ह्यामध्ये असलेल्या तीर्थस्थळाचं देखणेपण विलोभनीय व्हावं, त्याचं पावित्र्य राखले जावं आणि वाराणसीसारखं स्वरूप या दैवतांना यावं यासाठी धडपड करणं, जिल्ह्याच्या विकासासाठी राबणं आवश्यक आहे. म्हणून स्थानिक उमेदवार हा श्रेष्ठीने द्यावा यासाठीही गेली 4 महिने आम्ही भेटून निवेदन देऊन याबद्दलची भूमिका मांडली आहे. शेवटी श्रेष्ठींचा निर्णय असून जो निर्णय श्रेष्ठी देतील त्यावर श्रद्धा ठेवून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर 370 कलम रद्द करणं असो, या अबकडच्या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी राज्याच्या पातळीवर समिती नेमणं असो, यासारख्या सार्वजनिक प्रश्नाला भारतीय जनता पक्षानं मोठा आधार दिला आहे. उपेक्षित मानवजातीला कल्याणाची भूमिका समजूतदारपणानं समजावून सांगितली आहे. 2024ची लोकसभा निवडणूक यशस्वी व्हावी यासाठी आम्हा सगळ्यांचा प्रयत्न असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षात बाहेरून प्रवेश केलेली अशी जी माणसं आहेत तोच भाग भविष्यात थोडासा श्रेष्ठींना डोकेदुखी ठरण्याचा काळ आहे. अशा परिस्थितीत माझ्यासारख्या 50 वर्ष राजकारणात राहिलेल्या माणसानं थोडंसं समंजसपणानं वागण्याची गरज आहे.
अशा वेळेला संयम राखावा लागला, नव्या माणसाचं स्वागत करताना आपल्याला थांबावं लागलं. तर या सगळ्याबद्दलची भूमिका मी अतिशय स्पष्टपणानं लोकांसमोर मांडावी या उद्देशानं ही आजची पत्रकार परिषद घेतली आहे. हिंदू दलित म्हणून असलेल्या ज्या जाती आहेत त्यांच्या अतिमागासलेपणा घालवण्यासाठी मला जे करणं शक्य आहे त्याच्याबद्दलचाही उल्लेख मी या पत्रकात केला आहे. शेवटी मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्ष हा शिस्तीचा पक्ष आहे. इतर पक्षासारखं या पक्षात शिष्टमंडळ बोलत नाहीत, उमेदवाराची फाईल, कामाची फाईल बोलत असते आणि त्यावर निर्णय होत असतात. त्यामुळं माझ्यासारख्यानी आणखी काही उणेपण माझ्यात राहिलं असेल तर तेही करण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि या सगळ्या गोष्टी नीटपणानं लोकांच्या समोर जाव्यात या उद्देशानं ही भूमिका मी जाहीरपणानं आज आपल्यासमोर मांडलेली आहे.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, 699 rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.